नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे चौदा ऑक्टोबर. आज आपण चौदा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर या चार दिवसात राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचं गेलं तर एक ट्रफ लाईन इकडे तमिळनाडूपासून अशीच इकडे केरळपर्यंत सक्रिय आहे, आंध्र करत. त्याच्यामुळे या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. हीच ट्रफ लाईन उद्या थोडीफार अशीच महा मध्य महाराष्ट्राच्या आसपास किंवा आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या आसपास येईल. त्याच्यामुळे राज्यात दक्षिण भागात पाऊस पडण्याची शक्यता उद्या दिसत आहे. पुढे सर्व काही पाहणार आहोत. हवामान खात्याचे काय अंदाज आहेत, त्यांनी अंदाज काय दिलेले आहेत, सर्व काही गोष्टी पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, त्यानंतर इकडे नांदेडचे काही भाग असतील. अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या या जिल्ह्यातून आहे. अमरावतीच्या उत्तर भागात अंशतः हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, कोणत्याच जिल्ह्यातून कसल्याच प्रकारचे ढग सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा चौदा ऑक्टोबरचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर सतरा ऑक्टोबर पर्यंतचा. आज काय परिस्थिती राहील तर आज गडचिरोली, चंद्र गडचिरोलीचे मध्य दक्षिण भाग, चंद्रपूरचे दक्षिण भाग, यवतमाळचे दक्षिण भाग, नांदेडचे दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूरचे दक्षिण भाग, अतिदक्षिण भाग या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी पाऊस सक्रिय होईल, पण सार्वत्रिक पाऊस नसेल, तुरळक ठिकाणी होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. त्याच्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळचे मध्य उत्तर भाग, चंद्रपूर मध्य उत्तर आणि गडचिरोली मध्य उत्तर भाग, हिंगोली, परभणीचे दक्षिण भाग, लातूरचे राहिलेले भाग, धाराशिव मध्य उत्तर भाग आणि सोलापूर मध्य उत्तर भाग या भागातून जर का स्थानिक ढग निर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही आहे. स्थानिक ढग निर्माण नाहीच झाले तर पावसाची किंवा मोठ्या पावसाची शक्यता या भागातून आजसाठी नाहीये. आणि उरलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, जालना, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, यांच्यानंतर इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या सर्व भागातून पावसाची शक्यता आज कोणत्या जिल्ह्यातून नाही. उन्हाची तीव्रता जास्त जाणवेल, गरमी जाणवेल, रात्रीच्या वेळी थोडीफार थंडी सुद्धा जाणवेल.
यानंतर पंधरा ऑक्टोबर उद्या काय परिस्थिती राहील? तर उद्या थोडंफार इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग दक्षिणेकडील सर्व जिल्हे आहेत. या भागातून तुरळक तुरळक ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल पण तुरळक ठिकाणी राहील. काही भाग या भागातील कोरडे सुद्धा राहू शकतात. असं काय नाही की सगळीकडेच पाऊस होईल, असं काय नाहीये. तुरळक ठिकाणी हा पाऊस दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन होणारा आहे. तसेच गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, वाशिम, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, सातारा, रायगड, रत्नागिरी या भागातून उद्या ढग निर्मिती होईल. ढग आकाशात तुम्हाला दिसतील, पण या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. कुठेतरी स्थानिक स्थानिक ढग निर्माण होऊन जर तशी परिस्थिती निर्माण झाली, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. अन्यथा पावसाची शक्यता या भागातून उद्या सुद्धा नाहीये. काय बदल वाटला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. याच्यानंतर सोळा ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील? तर सोळा ऑक्टोबरला सातारा, रत्नागिरी, रायगड, पुणे, बीड, परभणी, अकोला, अमरावती, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, जळगाव, पालघर, ठाणे, मुंबई हा जो सर्व पट्टा आहे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना या भागातून ढगांची निर्मिती होईल. पण असं काय नाही की जास्त प्रमाणात ढग निर्माण होतील, असं काय नाहीये. दुपारनंतर ही ढग निर्मिती होईल आणि कुठेतरी एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, पण ढगाळलेलं हवामान राहणार आहे हे निश्चित आहे. पावसाची शक्यता कमी राहील, सार्वत्रिक नसेल पाऊस, तुरळक ठिकाणी हा पाऊस शक्यता राहील. राहिलेले इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम होऊ शकतो. विदर्भात पावसाची शक्यता गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा पावसाची शक्यता सोळा ऑक्टोबरसाठी नाहीये. आणि त्याच्यानंतर सतरा ऑक्टोबर नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे या भागातून स्थानिक ढग निर्मिती झाली तर कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, सार्वत्रिक पाऊस नसेल. आणि सतरा ऑक्टोबरला राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, विदर्भ असेल, इकडे कोकण विभाग, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, तसेच इकडे जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगर, पुणे या भागातून पावसाची शक्यता सतरा ऑक्टोबरसाठी दिसत नाहीये.
यानंतर हवामान खात्याने काय अलर्ट दिलेले आहेत, काय अंदाज दिलेले आहेत? तर आज आजचं पाहायचं गेलं चौदा ऑक्टोबरचं तर हवामान खात्याने आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, वाशिम, याच्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. आपले अंदाज थोडे हवामान खात्याच्या पेक्षा वेगळे आहेत. इकडे हिंगोली असेल, याच्यानंतर परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हवामान खात्याने जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर हलका मध्यम पाऊस कुठेतरी होण्याचा अंदाज किंवा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात किंवा मध्य भागात हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. बाकी विशेष पावसाची शक्यता आज आपल्या अंदाजानुसार नाहीये. त्यानंतर हवामान खात्याने उद्या पंधरा ऑक्टोबरसाठी काय अलर्ट दिलेले आहेत? तर <clears throat> जवळजवळ इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, याच्यानंतर सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, बीड, जालना, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व जिल्ह्यात हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच इकडे जा जळगाव, नाशिक, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे उद्यासाठी, म्हणजेच पंधरा ऑक्टोबरसाठी. त्यानंतर इकडे सोळा ऑक्टोबरला हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर इकडे वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच इकडे नांदेड, हिंगोली, वाशिम, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच ठाणे, मुंबई, पालघर, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. आणि सतरा ऑक्टोबरचं जर पाहायचं गेलं तर सतरा ऑक्टोबरला नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, त्यानंतर इकडे अहिल्यानगर, पुणे, सातारा, बीड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आहे. आणि इकडे नाशिक आणि पालघर या दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने सतरा ऑक्टोबरसाठी दिलेला आहे.
तर हा होता चौदा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.